हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज मी तुम्हाला छान अशी वांग्यांची रेसिपी दाखवणार आहे. बऱ्याच जणांना वांगं खूप जास्त आवडतं, तर काही लोकांना वांगं अजिबातच आवडत नाही. पण एकदा या पद्धतीने करून तर पहा, सगळ्यांना अशा पद्धतीने केलेलं वांगं खरंच खूप जास्त आवडेल. तुम्ही टिफिनसाठी करू शकता किंवा लंचमध्ये करू शकता, डिनरमध्ये सुद्धा या पद्धतीने वांगं करू शकता. टिफिनमध्ये करू शकता म्हणजे नक्कीच बघा वांगं छान चमचमीत असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये मीठ घालून घेतलं. आपल्याला ही वांगी कट करून या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहेत, त्यामुळे यात मीठ आवर्जून घाला, म्हणजे वांगं टाकल्यानंतर ते काळं पडणार नाही. आता बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे वांगं आपल्याला कट करून घ्यायचे. देठ मोठा होता म्हणून मी थोडासा कट केला आणि साईडला जे काटे आहेत ना ते सुद्धा मी अशा पद्धतीने काढून घेतले. त्यानंतर काय करायचं, मधनं याला दोन कट द्यायचे, म्हणजे जर वांगं किडीचं असेल तर ते आपल्या लक्षात येईल अशा पद्धतीने. आता सगळी वांगी मी आधी कापून घेते आणि मग तुम्हाला दाखवणार आहे, पण त्यापूर्वी बटाटा कसा कट करायचा ना ते दाखवते. तर बघा इथे मी एक बटाटा घेतला आहे. ज्यांना वांगं आवडत नाही, जर असा बटाटा घातला वांग्यामध्ये तर ते बटाटासुद्धा खाऊ शकतात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा याच्या मी अशा पद्धतीने फोडी करून घेणार आहे. लांब लांब हा बटाटा मी कापून घेतला आहे आणि जरा जाडच कापलेला आहे अशा पद्धतीने, म्हणजे वांगं शिजेपर्यंत तो आरामात शिजेल. बघू शकता तुम्ही, एवढी मी त्याची जाडी ठेवली आहे आणि अशी लांब लांब स्लाईस कट करून घेतलेले आहेत. तर चला आता संपूर्ण बटाटा आणि वांगी कट करून घेते. बघा इथे सगळी वांगीसुद्धा कट करून झाली. एक शेवटचं वांगं राहिलेलं ते तुम्हाला दाखवते. आणि नेमकं हे वांगं कट करताना हे वांगं किडीचं निघालं, त्यामुळे असं मधनं कट करून घेतलं ना की आपल्या लक्षातसुद्धा येतं बघा की वांगं किडीचं आहे की काय. पाहू शकता इथे बघा वांगं किडीचं आहे, त्यामुळे हे वांगं घेणार नाही आपण. आणि बहुतेक लोक ना किडीचं वांगं असल्यावरती अर्धं वगैरे घेतात, पण नाही घ्यायचं शक्यतो. त्यातलं मला फारसं माहीत नाही आहे, पण मी पूर्वीपासून माझ्या आजीकडनं ऐकत आलेली आहे की किडीची वांगी मुळात घ्यायचीच नसतात, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं फक्त. बरं चला, तुम्हाला जर माहीत असेल की किडीचं वांगं का खायचं नसतं ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर बघा इथे आता वाटणासाठी साहित्य घेऊया आपण. सगळ्यात आधी भाजलेले शेंगदाणे घेतलेले तिथे मी अगदी नॉर्मल भाजून घेतलेत. त्यानंतर यामध्ये खोबरं ॲड करायचे आपल्याला. बघा खोबरं घातलं की लगेचच भरपूर असा लसूण, गावाकडचा लसूण आहे त्यामुळे सालीसहित घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये अद्रक घालणार आहे मी.
सोबतच भरपूर तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. वांगं जरा तिखट असेल ना खायला तर ते छान लागतं, कारण मुळात वांग्याची टेस्ट जरा गिळगिळी असते. थोडं तिखट झणझणीत केलं ना, ज्यांना आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने खातील. भरपूर कोथिंबीर आणि कढीपत्ता घातला. आता पाणी घालून सॉरी पाणी न घालता हे वाटण अगदी व्यवस्थित वाटून घ्यायचे, ओबडधोबड वाटायचे. त्यापूर्वी यात थोडं जिरं घालते आणि बघा पाणी न घालता हे वाटण मी वाटून घेतलं. आता यामध्ये ना मी परत हळद घालणार आहे. हे सुरुवातीलाच घालू शकता तुम्ही. मी हळद आणि धना पावडर विसरले होते म्हणून मी नंतर घातले. सोबत मीठसुद्धा घालून घेते आता चवीनुसार. हळद, धना पावडर, मीठ या तीन गोष्टी मी परत घातल्या आणि पुन्हा एकदा फक्त फिरवून घेते म्हणजे छान मिक्स होईल. तुम्ही वाटण ज्यावेळेस आपण भांड्यात टाकतोय ना त्याच वेळेस सगळं एकत्रित करून वाटून घेऊ शकता. अगदी फाईन असं नाही वाटायचं आपल्याला, थोडं दरदरीतच वाटायचे. आता हे आपण सगळं काढून घेऊया एका प्लेटमध्ये. अशा पद्धतीने बघा हे संपूर्ण वाटण या प्लेटमध्ये काढून घेतलं. आता हे पुन्हा मी जरा हाताने छान एकजीव करते, कारण आपण मीठ आणि ते नंतर टाकले ना, व्यवस्थित मिक्स झालं असेल नसेल, त्यामुळे एकदा असं हाताने मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नाहीतर मग काय होईल, एखाद्या ठिकाणी जर जास्त मीठ राहिलं तर ते वांगं खारट लागेल. आता आपल्याला या वांग्यांमध्ये हे स्टफिंग भरून घ्यायचे. मी आज तुम्हाला खारं वांगं दाखवते माझ्या पद्धतीने. टिफिनसाठी सुद्धा करू शकता, काही फारसा वेळ लागत नाही. वांगं तर लवकर शिजलं जातं आणि असं जरा लफतफीत अशी भाजी असेल ना टिफिनला तर उन्हाळ्यामध्ये असंही जेवण जात नाही. तर जरा असं छान काहीतरी असलं की जरा दोन घास जास्तीचे जातात. सोबत तुम्ही पापड वगैरे सुद्धा देऊ शकता. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपल्याला ही वांगी भरून घ्यायची आहेत. छान असं दाबून हे वाटण यामध्ये भरून घ्यायचं अशा पद्धतीने. यापूर्वी मी आपल्या चॅनलवरती भरपूर रेसिपीज वांग्याच्या सुद्धा अपलोड केलेल्या आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने केलेल्या आहेत. त्यामुळे जर तुम्ही पाहिल्या नसतील, नवीन असाल तर नक्कीच चेकआउट करा. आणि तुमचं खरंच खूप छान रिस्पॉन्स असतो व्हिडिओजला, ते पाहून खूप छान वाटतं. प्रत्येक व्हिडिओच्या कमेंटचा रिप्लाय द्यायला मला पॉसिबल होत नाही, तर या व्हिडिओ थ्रू मी सगळ्यांना thank you म्हणते. तुम्ही माझे व्हिडिओ पाहता आणि छान छान कमेंट करता, त्यासाठी खरंच खूप मनापासून धन्यवाद. बघा एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. मोहरी टाकली, जिरं टाकलं, सोबत हिंग टाकलं, त्यानंतरनं पुन्हा कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. आता एक एक करून हे वांगं आपण यामध्ये सोडून घेऊया. सुरुवातीला आपल्याला तेलावरती वांगी छान भाजून घ्यायची आहेत, म्हणजे ती लवकरसुद्धा शिजली जातात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. अशी तेलावरती जर परतून घेतली ना की मग. आता तेल विचाराल तर इथे मी दीड पळी तेल घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता. आता झाकण ठेवून मी ही वांगी थोडी शिजवून घेते. बघा दोन मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं, वांगी जरा शिजवून घेतलेली आहेत अशा पद्धतीने. छान असं हलवून घेऊया. बघा आता ही छान अशी हलवून झाली ना की यामध्ये आपण जो कट करून ठेवलेला बटाटा होता ना तो घालून घेऊया. इथे मी एक संपूर्ण बटाट्याचा वापर केलेला आहे, मोठा बटाटा होता एकच घेतला त्यामुळे. आता हा सगळा बटाटा टाकून घेतला, थोडंसं असं परतून घेऊया आणि पुन्हा थोडा बटाटासुद्धा आपण शिजून देऊया या तेलावरती, म्हणजे तो खायला खूप छान लागतो या मसाल्यासोबत वांग्यासोबत. असा हा जरा तेलात शिजवून घेतला ना की मग बघा जरा पसरून ठेवला आहे, तुम्ही नोटीस करत असाल तर कढईला असा चिटकेल ना तो, असा जरा पसरून ठेवलेला आहे मी. आता पुन्हा झाकण ठेवून एक दोन मिनटासाठी फक्त वाफ काढून घेतली. बटाटा जवळपास साठ सत्तर टक्के शिजला गेला आहे. आता मी हा मिक्स करून घेते सगळा व्यवस्थित. वांगीसुद्धा आपली बऱ्यापैकी शिजलेली आहेत, अशी तेलावरती आहे ना लवकर वांगी शिजतात. तर बघा इथे बटाटा आणि वांगी बऱ्यापैकी शिजली झाली शिजून झालेली आहेत, परतून झालेली आहेत. आता जो शिल्लक राहिलेलं जे वाटण होतं ना, जो मसाला होता तो यामध्ये घालून घेऊया आणि हे पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया. बघा अशा पद्धतीने आता हे वाटणसुद्धा जरा परतलं गेलं पाहिजे, त्यासाठी पुन्हा मी एक दोन मिनटं असं मध्ये मध्ये हलवत हे छान असं परतून घेणार आहे. रेसिपी खूप सोपी आहे, जर तुम्ही करायला घेतलीत ना एकदा वाटण काढलं की झटपट होणारी रेसिपी, काही फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा, सगळ्यांना आवडेल, अगदी सगळ्यांना आवडेल ना अशीच ही रेसिपी तयार होते. बघा हे छान सगळं मिक्स करून घेतलं की यामध्ये गरजेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. पण हां, एक गोष्ट लक्षात घ्या, पाणी घालताना गरम गरम पाणी घालायचं यामध्ये, म्हणजे याला तरीसुद्धा छान येते आणि भाजीची चवसुद्धा टिकून राहते. कोणत्याही भाजीमध्ये पाणी वापरताना शक्यतो गरम पाण्याचा वापर करायचा. इथे मी आधी सुरुवातीला थोडंसं पाणी घातलं होतं, त्यानंतर बघा आता परत जे वाटण आपण वाटलं होतं ना ज्या भांड्यामध्ये, त्यामध्ये मी गरम पाणी घातलं आणि त्या भांड्यातलं पाणी यात घातलं, कारण त्याला बऱ्यापैकी वाटण लागलेलं होतं. गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं. वांगा आणि बटाटा शिजायला थोडंसं पाणी लागणार आहे, म्हणून बघा मी थोडं एक्स्ट्राचं पाणी घातलेलं आहे अशा पद्धतीने. आणि मग झाकण ठेवून पुन्हा आपण हे शिजवून घेणार आहोत. मिक्स करून घेते एकदा, म्हणजे मग खाली जर तळाला वाटण लागलं असेल तर ते हलकं होईल व्यवस्थित. आता झाकण ठेवूया आणि एक दोन ते तीन मिनटं छान अशी वाफ काढून घेऊया. तर बघा इथे दोन तीन मिनटं झालेली आहेत आणि आपलं वांगंसुद्धा बऱ्यापैकी शिजत आलेलं आहे. आपण चेक करूया. बघा खालनं असं हलवताना आहे ना जरा खालच्या साईडनी व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि अशा भाज्या ज्यावेळेस आपण हलवतोय त्यावेळेस शक्यतो कलथ्याचा वापर करायचा, चमच्याचा किंवा पळीचा वापर नाही करायचा, नाहीतर मग वांगं पटकन फुटू शकतं. तर बघा इथे मी खालचा जो मसाला होता तो छान मिक्स करून घेतला. वांगंसुद्धा मस्त शिजले आणि बटाटासुद्धा अगदी परफेक्ट असा शिजलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
टिफिनसाठी उत्तम आहे. जर तुम्हाला एवढी पातळ नको असेल, थोडी घट्ट ठेवली तरी चालेल. अशी जरा पातळ असेल तर भातासोबतसुद्धा खायला मजा येते. तुम्हाला माझी आजची ही झटपट होणारी वांग बटाट्याची भाजी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. जर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.